बाबासाहेबांचे अत्यंत लाडके सुपुत्र म्हणजे बाबासाहेबांचा मुलगा राजरत्न हा निधन पावल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर खूप हळवे झाले होते आणि भावनिकसुद्धा झाले होते. त्यावेळी माता रमाईंनी बाबासाहेबांना दुःखातून बाहेर काढण्यासाठी खूप प्रयत्न केले. आयुष्यात दुःखातून बाहेर पडावे आणि आपल्या सामाजिक कार्यात पुढे जावे असाच प्रसंग अजून त्यांच्या दुसऱ्या मुलाच्या निधनानंतरचा आहे. रमेश हा खूप आजारी होता. तेव्हा बाबासाहेब हे परदेशी शिक्षणासाठी गेलेले होते. त्यावेळी माता रमाई एकट्याच होत्या आणि त्या एकट्यांनी लढा देत त्याला वाचवण्यासाठी खूप प्रयत्न केले होते, परंतु त्यांच्या प्रयत्नांना यश आले नाही. त्यांच्या मृत्यू झाल्याची बातमी पत्राद्वारे रमाईंनी बाबासाहेबाला कळवली आणि सांगितले की तुम्ही हळवे होऊ नये. रमाईने सांगितले की तुम्ही हळवे होऊ नये, शिक्षणावर लक्ष द्यावे, अभ्यासावर परिणाम होता कामा नये, तुम्ही सर्व दुःखे माझ्यावर सोपून द्या. कणखरपणे माता रमाई बाबासाहेबांना दुःखातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करत असतात. या सर्व प्रसंगावरून कळून येते की माता रमाईच्या आयुष्यात किती दुःख, किती कष्ट, किती यातना, किती संघर्ष होता. तरी माता रमाई ह्या डगमगल्या नाहीत. त्या उभ्या आयुष्यात आयुष्यभर बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत खंबीरपणे उभ्या राहिल्या. 1913 ते 1917 हा कालखंड रमाईच्या जीवनात अत्यंत कष्टाचा व दुःखाचा काळ होता.
बाबासाहेब आंबेडकरांचा आणि रमाईचा पत्रव्यवहार बघता रमाईच्या जीवनातील अनेक प्रसंग असे आहेत की ज्यामध्ये त्यांनी सामाजिक कार्याची जाण ठेवून चळवळीत नेहमी सक्रिय राहण्याचा प्रयत्न केला. बाबासाहेबांच्या दलित, वंचित, उपेक्षित घटकांच्या आणि स्त्रीमुक्तीच्या लढ्यातील एक कर्तृत्ववान कणखर भूमिका घेणारी स्त्री म्हणून रमाईचे चित्र डोळ्यासमोर येत नाही, ही खेदाची बाब आहे. माता रमाई ह्या त्यांच्या शेवटच्या काळात बरेच दिवस आजारी पडल्या होत्या. शेवटच्या क्षणाला मृत्यूसमयी त्यांनी बाबासाहेबांना जवळ बोलावून घेतलं आणि सांगितले की माझ्या निधनाने हळवे होऊ नका आणि आपली मुले जगली नाहीत म्हणून काय झालं, संपूर्ण समाज हा आपली मुले आहेत, म्हणजे समाजातील सर्व जी मुलं आहेत ती आपलीच मुलं आहेत. मला वचन द्या की तुम्ही या विषमतावादी व्यवस्थेतून समाजाला मुक्त कराल. बाबासाहेबांच्या सोबत त्या आदर्श पत्नी, जीवनसाथी म्हणून त्यांची भूमिका अतिशय मोलाची आहे. त्यांच्या सामाजिक, कौटुंबिक, शोषिक संघर्षाचा प्रवास हा खूप खडतर असला तरी त्यांनी त्यांचे कर्तृत्व सिद्ध केले आणि कुटुंब प्रमुख म्हणून घेतलेल्या सर्व जबाबदाऱ्या रमाईने योग्य पद्धतीने पार पाडल्या आणि म्हणून रमाईला कुटुंब प्रमुख स्त्री म्हणून संबोधणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. तथागत भगवान बुद्ध म्हणतात की स्त्री कुटुंबाचा आधारस्तंभ आहे, तर खरेच रमाई ह्या बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाचा आधारस्तंभ होत्या आणि हे सर्व देशातल्या माता भगिनींनी समजून घ्यावे ही नम्र विनंती.